खेड्यातून शहराकडे होणारे स्थलांतर थांबवण्यासाठी उद्योजकांप्रमाणेच शिक्षण क्षेत्रात योगदान देणाऱ्या संस्थांनी पुढे येण्याची गरज आहे, असं मत गृहमंत्री RR Patil यांनी व्यक्त केलंय. वनराई संस्थेच्या वतीने तयार करण्यात आलेल्या खेड्यापाड्याकडे परत चला तसंच वनराईचे अध्यक्ष डॉक्टर मोहन धारिया यांच्या जीवन प्रवासावरच्या सीडींचे प्रकाशन गृहमंत्री Patil यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते. MITचे संस्थापक प्राध्यापक विश्वनाथ कराड, सिम्बायोसिसचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शाब मुजुमदार, पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर राम ताकवाले, महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या कार्याध्यक्षा डॉक्टर माधवी वैद्य आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. गृहमंत्री Patil म्हणाले, खेड्यामध्ये आवश्यक त्या सुविधा उपलब्ध होत नसल्यामुळे गावातून शहराकडे स्थलांतरित होण्याचं प्रमाण वाढलंय. वाढत्या शहरीकरणाची समस्या सोडवण्यासाठी खेड्यातल्या समस्या सोडवाव्या लागतील. देशातल्या गरिबी श्रीमंतीच्या दरीचा उल्लेख करताना Patil म्हणाले, एकाच वेळी एखादा उद्योगपती पत्नीला विमान गिफ्ट देतो, तर दुसरीकडे मुलांच्या कुपोषणामुळे माता आत्महत्या करते, असं चित्र आहे. गरिबी श्रीमंतीमधील ही दरी दूर करण्याची गरज आहे.
आज अनेक प्रश्नांचा उहापोह आपल्या छोट्याशा संदेशातनं कॅसेटच्या माध्यमातून आपण बघितला, पण आणखी एक गंभीर समस्या आज देशापुढे निर्माण झालेली आहे. जशी एकात्मतेच्या बाबतीत, वाढत्या लोकसंख्येच्या बाबतीत, तशी वाढती गरिबी आणि अतिशय वाढती श्रीमंती यात वाढत चाललेली दरी ही एक नव्यानं निर्माण झालेली समस्या आहे. टाइम्स ऑफ इंडियाच्या पहिल्या पानावर उद्योगपतींनी पत्नीच्या वाढदिवसादिवशी 236 कोटी रुपयाचं विमान पत्नीला भेट दिलं ही जशी बातमी येते, तसं मुलांचं कुपोषण सहन न झाल्यामुळं मातेनं आत्महत्या केली ही बातमी सुद्धा त्याच दिवशी त्याच टाइम्स ऑफ इंडियामध्ये छापून येते. फोर्ब्सच्या यादीमध्ये अनेक श्रीमंतांची नावं येताना दिसतात, पण त्याचवेळी दारिद्र्य रेषेखाली जीवन जगणाऱ्यांची संख्या सुद्धा ही वाढत निघाली.
वनराईच्या स्थापनेनंतर खेडेगावात फिरताना दारिद्र्य, कुपोषणाचं दर्शन झाल्यानंतर आपण कमी पडलो असं वाटतं, अशी खंत मोहन धारिया यांनी व्यक्त केली आहे. वनराई विशेषांकासाठी काम करणाऱ्या सर्वांचा यावेळी सत्कार करण्यात आला.